नमस्कार, मी डॉक्टर विद्यासागर बिरादार, प्रभारी अधिकारी, कृषी संशोधन केंद्र तारसा. कृषी संशोधन केंद्र तारसा येथे डॉक्टर PDKV तिलक या धान वाणाचा बीजोत्पादन कार्यक्रम मोठ्या प्रमाणात घेण्यात येतो. तसेच यामध्ये जे काही बीजोत्पादन होते त्याचा पुरवठा महाबीजला केला जातो आणि या धानाचा प्रसारित 2018मध्ये ह्या वाणाचा हे वाण प्रसारित झाले आणि या धानाचा कालावधी 140 ते 145 दिवसाचा आहे आणि 42 ते 45 क्विंटल प्रति हेक्टरी या धान वाणाची उत्पादन क्षमता आहे. या धान वाणाचा दाणा आखूड व बारीक आहे आणि या धानाचे प्रात्यक्षिके मौदा तालुक्यातील भेंडाळा, हिंगणा व विरशी या विविध गावामध्ये जवळपास 140 शेतकऱ्यांच्या शेतावर घेण्यात आले आणि याचे उत्पादन पाहून शेतकरी सुद्धा हे वाण घेण्यासाठी पुढील हंगामामध्ये घेण्यासाठी उत्सुक आहेत. हे धान वाण खोडकिडा व गादमाशीसाठी साधारणतः प्रतिकारक क्षमता असलेला हा चांगला वाण आहे. तर Mahabeej द्वारा निर्मित आणि प्रसारित या धान वाणाचा पुढील येणाऱ्या खरीप हंगामामध्ये निश्चितच विचार करून या धान वाणाची लागवड करावी असे मी आवाहन करतो.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.